राम राम शेतकरी मित्रांनो, आपला हा हरभरा 28 नोव्हेंबरची लागवड आहे. आजच्या कंडिशनमध्ये याला फक्त आपण आजपर्यंत 24-24-0 10 किलो दिलेलं आहे. 2 एकर क्षेत्र आहे. फक्त 10 किलो आपण 24-24-0 दिलेलं आहे आणि फवारणीमध्ये आपण ज्या काही निविष्ठा बनवतो आहे त्या निविष्ठा वापर करतो आहे. आजपर्यंत आपण याच्यामध्ये रासायनिक म्हणून एकही रुपयाचं वापर केलेला नाही आहे. विशेष म्हणजे आळीचा प्रादुर्भावसुद्धा अजून दिसलेला नाही आपल्याला. आपण नाही तर दरवर्षी मी इमामॅक्टिन मारत होतो, पण यावर्षी आपल्याला तोही अजून मारण्याची गरज पडलेली नाही आहे, कारण आपण यामध्ये जे निविष्ठा वापर करतो आहे, केळी कोडपड शेवगा टॉनिक, पालापाचोळा अर्क, शेराच्या झाडाचा अर्क, मासुडी अर्क वापरलेला आहे. म्हणजे आपण जे काही अजून त्यामध्ये जे आपण नवीन कल्चरमध्ये जे SR कल्चरमध्ये आपण अंडा टॉनिक संजीविक बनवलेलं आहे, असं सर्व एकत्र करून आपण फवारणी करतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फुटव्यासाठी या अळीसाठी अजून आपल्याला बाहेरून मारण्याची गरज पडली नाही आणि पडणार पण नाही आहे. फक्त आपण मध्यंतरी थोडी गलती केलेली आहे, तणनाशक मारलेलं होतं आपण, तर त्याचे थोडे साईड इफेक्ट झालेले होते आपल्याला. त्यामध्ये आपण लगातार दोन फवारण्या आपल्या कराव्या लागल्या, तेव्हा आपलं थोडं बरं झालं, नाहीतर अजून नुकसान झालं असतं. पण शेतकरी मित्रांनो, तणनाशक मारल्यानं थोडा आपला साईड इफेक्ट झालेला होता, पण आपण ह्या घरगुती निविष्ठा फवारणी करून सुधरून घेतलेलं आहे. आजच्या कंडिशनमध्ये असा हरभरा आहे. तर शेतकरी मित्रांनो, फुल्लर अवस्थेमध्ये आलेलं आहे आणि आपण आजच म्हणजे जमिनीतून आपण पालापाचोळा अर्क, केळी कोडपड शेवगा टॉनिक हे मात्र सोडत असतोय आणि आपण ज्या निंबोळ्या जमा केलेल्या होत्या त्या निंबोळ्याही टाकून आपण हरभऱ्यामध्ये जमिनीतून देतोय. त्यामुळे आपला हरभरा आजच्या कंडिशनमध्ये भारी आहे, म्हणजे चांगला आहे बा, भारी म्हणता येणार नाही अजून. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे खर्च यावर्षी आपण यावर बघितला असेल तर केलाच नाही आहे आणि करण्याची गरज पण नाही आहे आपल्याला, कारण हे जो पिकं असतात यांना खर्च जास्त करण्याची गरज पडत नाही. आपण समजा युगायुग रासायनिक खतं दिले असते तर वाढ झाली असती आणि एका म्हणजे जास्त दाटी झाली तर उत्पन्नातसुद्धा घट येते. त्यामुळे आपण योग्य पद्धतीने आणि योग्य नियोजन कधी केलं तर आपला फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, SR culture दिलेला असल्यामुळे आणि एस कल्चर हे दिल्यामुळे आपल्याला चांगले बेनिफिट भेटलेले दिसत आहेत.
फुटवेही चांगले आहेत, फुलाची आता वाढ होते आहे. 8 दिवसाला आपण हे कंपल्सरी देत असतो. सोमवारच्या दिवशी जास्तीत जास्त 1 तास पाणी देतो. आणि जे आपण हे आणलेलं आहे मोटर, त्या थ्रू त्याच्यामुळे ते बॅरल आपल्याला सोडायला टाईम लागत नाही, त्यामुळे 1 तास आपण पाणी देतो, म्हणजे निविष्ठा संमत. आणि गुरुवारता आपण मात्र इथून ज्या बॅरल बनवलेले आहेत हे पंपानं देत असतो. आता पंपानं देत असतो त्याच्यामुळे आपल्याला थोडा टाईम लागतो, तर त्यामुळे आपण जास्तीत जास्त 1.5 ते 2 तास याला पाणी देत असतो. म्हणजे आठवड्यातून 3 तास पाणी देत असतो. त्याच्यामुळे आपला हरभरा ही या कंडिशनमध्ये आहे. आता आपण एका लाईनमध्ये जे तणनाशक मारलेलं होतं आपण, ते हा भाग सोडून दिलेला होता एक फवारणी, तर याचे दुष्परिणाम पाहण्यासाठी आपण हे सोडलेलं होतं, याला एकच फवारणी केलेली आहे. ते बघा दुष्परिणाम त्याचे. तर शेतकरी मित्रांनो, तणनाशक कधी फवारणी करायची असेल तर मात्र तुम्हाला आपल्या फवारण्या कराव्या लागतात. या जे रासायनिक शेती करतायत त्यांना मायक्रोन्यूटन ही फवारणी करावी लागते. त्यामुळे तणनाशक मारताना थोडी काळजी घ्यायची असते. मी अगोदरही म्हटलेलं आहे. आणि आपण इतक्या स्पीडमध्ये तणनाशक मारलं होतं की विचारू नका. पूर्ण 2 एकर क्षेत्रामध्ये फक्त 8 पंप झालेले होते. थोडंसं शिल्लक होतं ते आपण एका ठिकाणी फेकून दिलेलं होतं. आणि या विशेष म्हणजे या 2 तासांना आपण 1 तासाला फवारणी केलीच नव्हती, कारण आपण स्वतः करतो किंवा अनुभव घेतो तेव्हाच बोलतो. आता बघू शकतायत आपण इथे का एकही तण मरणार नाही, कारण आपण इथं फवारणीच केली नाही आहे. आणि तण उपाडून बघा किती सुपर उपड म्हणजे मुळ्या संमत निघतं. तर इथे एकही रुपयाचा असा साईड इफेक्ट नाही आहे. आता हे बघा गाजरे गवत, याला उपाडलं आहे, नुसतं झटकलं तरी याच्यात काही एक राहणार नाही. हे आहे आपल्या जमिनीची सुपीकता. तर शेतकरी मित्रांनो, तणनाशकनं आपलं थोडं नुकसान झालेलं आहे. मारलं नसतं तासा झाला असता, थोडी निंदन झाली असती. आणि ज्या इथं आता बघा इथं मारलेलं आहे तर याच्यात थोडा झटका बसलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते आपल्यावर आहे, फवारणी करावी की नाही करावी, प्रत्येकानं स्वतःचा वैयक्तिक प्रश्न असतो. पण ज्या जागेवर आपण तणनाशक मारलं आहे आणि बिना तणनाशकचे याच्यात फरक आहे. धन्यवाद मित्रांनो.